नमस्कार, आता आपण आंबोली घाटामध्ये आहोत आणि आंबोली घाटामध्ये जे पर्यटक येतात तर मोठ्या प्रमाणात कचरा इथे साचतो. पाण्याच्या बाटल्या असतील, प्लॅस्टिकच्या पिशव्या असतील तर ते मोठ्या प्रमाणात साठतात, कचरा मोठ्या प्रमाणात साठतो. आणि इथे आमच्या आता सोबत आता इथे जे घाटामध्ये, घाट सेक्शनमध्ये जे कचरा साठतो किंवा ज्या बाटल्या ज्या वगैरे जो काही कचरा आहे ते गोळा करण्याचं काम करतात, त्यांच्याशी आपण आता बोलूया. नमस्कार.
हा, नमस्कार, बोला.
हां, नाव काय तुमचा?
माझं नाव संदेश शिवराम गुरव, पारपोली.
पारपोलीचे.
हो.
काय म्हणजे कचरो खयचो घाटातलो कचरो गोळा करतात तुम्ही?
हो, कचरा गोळा करतो आम्ही. संयुक्त वन व्यवस्थापन समिती पारपोली.
हां
संपूर्ण घाट ह्यो पारपोलीच्या अधिपत्याखाली अधिकारात येता.
हां
मुख्य धबधबे हे संपूर्ण निसर्ग सह्याद्री, पश्चिम सह्याद्री पट्टी ही पारपोलीच्या गावात येता.
हां
त्या अनुषंगाने एक आमका एक आवड हा की निसर्ग चांगलो रावचो आणि मी वनव्यवस्थापन समिती पारपोलीमार्फत मी काम करते, सदस्य म्हणून पण असं.
हां.
पण मी स्वतः काम करते. कशा तर हे लोक घाण करतात पर्यटक. काय
पर्यटकांक म्हणजे पर्यटक मोठ्या प्रमाणात ह्यो कचरो आता तुम्ही आता हातातून गोळा करतात ह्यो प्लॅस्टिकचे बाटले आणि
हां, हो, पॅम्पर्स, हगीज सगळ्या गोष्टी जमा करू लागतो जागेवर.
हा म्हणजे पॅम्पर हॅगीज वगैरे ताई टाकतात लोक.
सगळं सगळं पण गोळा करतो आम्ही ॲक्च्युली.
म्हणजे आता कचरा कुंडे पण असत ना वाटेत मध्ये मध्ये.
हो हो, आमच्या समितीमार्फत कचरा कुंडी ठेवलेले आहेत, पण पर्यटक हे न जुमानता की नाही जाणून बुजून कचरा टाकतात. ही वाईट गोष्ट आहे. हा निसर्ग त्यांच्यासाठी असा आणि यातून निसर्गाचं संगोपन केलं तर आपल्या भवितव्यात आपणाक त्याचा आस्वाद घेणे घेऊक होतलो, नाहीतर ह्या निसर्गाची वाट लागतली एकूणच काय.
बरोबर. हां हां
एकूणच ते त्या अनुषंगाने मी समितीमार्फत समितीचं काम चांगलं व्हावा. आज सावंतवाडी वन विभाग पण चांगलं काम काम करीत असा एकूणच आज.
हां.
आणि त्यांच्या आधिपत्याखाली आम्ही आज हे काम करतो. त्या अनुषंगाने सगळ्यांका विनंती आहे का सगळ्यांनी कचऱ्याचं नियोजन कचरापेटीत टाकतो आणि जास्त करून दारू बंदी सध्या केलेली आहे शासनानं आमच्या वन विभागान, सिगरेट तर तसले काही प्रकार करू नयेत,
घाटामध्ये येऊन दारू बिरू काही पिऊ नये.
पिऊ नये. आणि जर तुमका पिवच्या तुम्ही बाहेर पिया आणि ते कचरा कुंडीचा वापर करा. प्रत्येक किलोमीटर मागे एक एक कुंडी आम्ही लावलेली असा पारपोली वन समितीमार्फत.
साधारण कचरो साधारण दिवसाचो किती साठता?
सर, नाही म्हणजे एक 7-8 पिशवी तरी साचता कमीत हो.
7-8 पिशवी. मग तो कचरो मग काय करतात तुम्ही?
आम्ही हो हे सावंतवाडी नगरपालिकेतून तिथं ह्या करतो, रिसायकलिंग करतो.
हां, ओके. पर्यटकांका एक एक आव्हान तुम्ही काय कराल?
त्यांका आव्हान करतो काय निसर्ग तुमच्यासाठी ठेवलेला असा, तुमचं घर समजून तर तुम्ही सांभाळूचा असा.
हां, म्हणजे निसर्ग जो आंबोलीचा निसर्ग आहे तो पर्यटकांना आनंद घेण्यासाठी आहे. मात्र त्या पर्यटन जे पर्यटन तुम्ही येता, पर्यटनासाठी येता त्या पर्यटन स्थळं स्वच्छ ठेवा, सुंदर ठेवा.
स्वच्छ ठेवा. हो. आणि ही आता मुख्य धबधबे हे पारपोलीच्या धबधबे कार्यक्षेत्रात येतात. ॲक्च्युली आंबोली हे का नाव असा, पण सांगत गेलं तर पारपोली संपूर्ण पुढच्या वसाच्या पलीकडसून पारपोली सुरू झाली ती खालीपर्यंत असं, म्हणजे जवळजवळ 95% घाट ह्यो पारपोलीचाच असा. त्यामुळे आणि पारपोलीक वंचित ठेवला आता मुख्य म्हणजे जो मालक आहे त्याका आज शासन दाबून ठेवता, म्हणजे त्याचं नाव नामशेष कुठेच नाही असा पारपोलीचा. पण ही निसर्ग ह्यो खरो पश्चिम घाट ह्यो पारपोलीत येता.
हां. हां.
आणि त्या अनुषंगाने आम्ही ही आमची जबाबदारी म्हणून सर्व वनसमितीची म्हणून आम्ही काम करतो.
हे आता कचरा तुम्ही आता किती भरपूर गोळा, आता वाटेत पण आता आमकां बरोच दिसलो कचरो.
हो हो.
तर पर्यटकांका पण एक आव्हान आसा की कचरो पर्यटकांनी करू नये घाटामध्ये किंवा अन्य खंयच्याच पर्यटन ठिकाणी, पर्यटन स्थळावर करू नये कचरो.
हो हो. करू नये. हो, आणि कचरा कुंडीचा वापर करतो त्यांच्या.
ओके. कचरा कुंडीचा वापर करणे. ओके, thank you तुम्ही आमच्याबरोबर बोलल्याबद्दल. Thank you.
धन्यवाद सर.
नमस्कार, नाव कसं तुमचं?
बुधाजी नारायण जाधव.
खयचे तुम्ही?
पारपोली.
हां, पारपोली.
पारपोली. पार
किती वर्ष काम करतात तुम्ही आता?
झाली आता 7 वर्ष झाली.
नेमकं काम काय तुमचं आता?
काम काम नेमकं म्हणजे हे साफसफाईचा.
कुठल्या साफसफाई, कसली साफसफाई?
हो, बाटल्या, प्लास्टिक हे आंबोली घाटाचे ते धबधब्यात गॅस साफ करायची.
घाटातल्या, आंबोली घाटातल्या. किती धबधब्यापर्यंत साफ करायचं?
तिथं असून परत पुन्हा दानोली नागझरीचं घ्या.
हां, किती साचता कचरो असो?
तरी आता नाही उठलं कमी कमी एक टेम्पो चालतो.
एक टेम्पो?
हो.
अरे बापरे. म्हणजे आता ह्या आता सीझन संपलो किंवा आता सीझन सुरू असा, दररोज किती साधारण कचरो मिळता?
हो. हो. साधारण 10 एक पिशवी मिळतात.
10 पिशव्या म्हणजे एक 10 गोणपाटा अशी.
हो, ऊनपट. हो.
आणि साधारण मग आठवड्यातून एक किती होता?
आठवड्यासून ते काय <laughs> करायला लागणार ते जमत
म्हणजे एक साधारण दिवसाचो किती एक 10
नाही, 4-5 जमतात.
हां, पिशव्या जमतात मोठे गोणते.
हो.
Okay okay. म्हणजे तुमचा अनुभव काय आता? तुम्ही आता किती वर्ष काम करतात आता कचरा गोळा करण्याचा?
कचरा गोळा 7 वर्ष आली.
7 वर्ष आली.
हो.
म्हणजे वन खात्यामध्ये, म्हणजे महाराष्ट्र वन विभागात.
होय होय. हो.
ओके. आता घाटामध्ये आता जो कचरा तुम्ही गोळा करून किती म्हणजे किती दिवस झाले?
आता मला झाले, आता 4 दिवस झाले आज.
4 दिवस झाले.
हो.
ओके. ह्याच्यापूर्वी पण करत होता?
हो.
म्हणजे ते आठवड्याचं कसं कसं असतं तुमचं कामाचं नियोजन कसं असतं?
कसं म्हटलं म्हणजे घरी काम होतं, त्याच्यामुळे मी येऊ शकलो नाही सीझनच्या टायमाला, म्हणजे हे हे होतं ना, तर माझं तितक्या टायमाला घरी काम निघालं, ते मी घरी 4-5 दिवस राहिलो.
हां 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 हां. आता कचऱ्यामध्ये जास्तीत जास्त काय आढळतं?
आले म्हणजे बाटल्यात आणि प्लास्टिकचं टाटा.
प्लास्टिकच्या बाटल्या, म्हणजे जे पिण्याच्या पाण्याच्या बाटल्या आहेत त्याच.
होय होय. अच्छा अच्छा.
आणि काय आढळतं?
आणि काय नाही.
एवढ्या मोठ्या प्रमाणात प्लास्टिकची पिशव्या नाही ना काही?
नाही.
आता फक्त प्लास्टिकच्या बाटल्या आढळतात पाण्याच्या,
बाटल्या आणि ह्या कुरकुऱ्याचे पाकिटा.
कुरकुरेचे पाकिटं.
हो.
ओके. तर पर्यटकांना तुम्ही काय एक सांगू शकाल, म्हणजे काय सांगाल, एक आवाहन काय कराल पर्यटकांना?
पण काय म्हणजे ते जरा हे स्वच्छता करतो, तर ह्याच्यात जरा कचरा टाकताना जरा वाईट टाकू नका.
हां, कचरा टाकू नका.
हो.
पर्यटकांना आवाहन करतायत दादा की कचरा टाकू नका, परिसर आपला स्वच्छ ठेवा. आणि हा आपला आंबोली घाट आहे, हे निसर्ग सौंदर्य आहे.
हे जे निसर्ग सौंदर्य आहे ते अबाधित राखण्याचं काम करा असं सांगायचं आहे तुम्हाला.
हो.
स्वच्छ आणि सुंदर ठेवा आंबोली घाट.
हो.
ओके, thank you तुम्ही आमच्याशी बोलल्याबद्दल.
Thank you.
हां, thank you. आपला हा आंबोली घाट आहे तो स्वच्छ ठेवा, सुंदर ठेवा. कारण इथे पाहू शकता तुम्ही, इथे काही प्लास्टिकच्या पिशव्या पण आहेत. इथे प्लास्टिकच्या पिशव्यांचा कचरा आहे, हा इकडे पडलेला आहे असा. हे दादा सांगतात त्याप्रमाणे इथे पाण्याच्या बाटल्याही मोठ्या प्रमाणात आढळतात. पाण्याच्या ज्या रिकाम्या बाटल्या आहेत त्यांचा कचराही मोठ्या प्रमाणात आढळतो घाटामध्ये. तर पर्यटकांना एक आव्हान आहे की घाटामध्ये कचरा करू नका, आंबोली स्वच्छ आणि सुंदर ठेवा. धन्यवाद.